निवडणूक प्रक्रियेत मतमोजणी हा महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे मतमोजणीसाठी नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपापसात समन्वय ठेवून सोपवण्यात आलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावी. तसंच वेळोवेळी प्रशिक्षण देऊन सर्व कर्मचारी आणि मतमोजणी अधिकाऱ्यांना सूचना देत व्यवस्थित अगदी व्यवस्थापन झाल्याची सूचना निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांनी दिली आहे. परंतु आज सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी सुरुवात झाली असता उमेदवार प्रतिनिधींची होणारी आणि बेजबाबदारपणा समोर येतोय. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार मावळ मतमोजणीचा कारभार अत्यंत ढिसाळ असल्याचं दिसून आलं आहे. प्रतिनिधींची प्रचंड गैरसोय, अधिकाऱ्यांची उडवाउडवीची उत्तरं अशा गोष्टींना सामोरं जावं लागतंय.
काय गैरसोय होताना दिसते आणि त्याचे परिणाम काय होतात?
खरं तर बघितलं ना सर, तर निवडणूक आयोगाचं जे इथे नियोजन आहे हे सर्वात घाणेरडं आहे. कुठल्याही प्रकारचं जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या प्रतिनिधींना बसायला व्यवस्था केलेली नाहीये. दुसऱ्या एक गोष्ट आहे, ते बंद हॉलमध्ये असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर तिथं गरम होत आहे. जर तुम्ही टेम्परेचर बाहेर बघाल त्याच्यापेक्षा जास्त आत टेम्परेचर आहे. निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांचीच गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे, पण तिथं कुठल्याही प्रकारचं ताळमेळ नाही. आता चौथ्या फेरीचं तिथं काउंटिंग चालू आहे, पण अजून पहिल्या फेरीचं सुद्धा अनाऊन्स झालेलं नाही. आणि अधिकाऱ्यांना जर संपर्क साधला तर ते चुकीच्या पद्धतीने उत्तरं देत आहेत, नीट उत्तरं सुद्धा देऊ शकत नाही.
मग अधिकाऱ्यांची अपेक्षा काय आहे? खरं तर ही पारदर्शकपणे असावी सगळी प्रक्रिया आणि जे आपल्याला उत्तरे आहेत ते मिळणं अपेक्षित आहेत. काय
साहजिक आहे, पहिल्या फेरीचा आतापर्यंत चौथी फेरी चालू झाली तरी पहिल्या फेरीचा अपडेट नाहीये, तर तो आम्हाला मिळायलाच पाहिजे ना.
हा. हो, बरोबर.
त्यासाठी तर आम्ही आत आलोय ना. प्रतिनिधींचे
उमेदवार
लोकप्रतिनिधींचे आम्ही उमेदवारांचे इथे प्रतिनिधी म्हणून आलोय, तर तेवढं काम आहे ना निवडणूक आयोगाचं की जर पहिला राऊंड झाला तर त्याचा अपडेट आम्हाला मिळायला पाहिजे, त्यानंतर तो बाहेर येईल.
येईल. हो, नाव सांगा.
माझं नाव निलेश पिंगळे.